मम्मीने सगळ्या चपात्या केल्या आणि शेवटच्या 4 चपात्या मला करायला सांगितल्या, कारण तिला माझ्या हातच्या चपात्या आवडतात आणि ऑफकोर्स वैशूला पण माझ्या हातच्या खूप आवडतात. तर मी म्हटलं काही हरकत नाही आहे, पूर्णच मी केल्या असत्या, पण मग मी बाकीचं काम करत होते आणि म्हटलं ठीक आहे राहू दे, शेवटच्या ज्या काय उरतील त्या मी करते. तर इथे 3-4 चपात्या करून घेतल्या मी. आणि आज आमचं एक खूप काम होतं महत्त्वाचं, ते करायला मला बाहेर जायचं होतं, मला आणि योगिताला. तर ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये पाहायला मिळेलच. म्हणजे एक कंटेंट क्रिएटरला काय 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 करावं लागतं, खूप टफ आहे हा जॉब. म्हणजे कधी कधी असं वाटतं की यार मी अख्खं आयुष्य असं कसं घालवणार आहे. म्हणजे ठीक आहे आपल्याला पर्सनल लाईफ जगायला मिळते म्हणा, पण कसं काय आपण हे आयुष्य असं घालवू शकतो नाही. पण बघू आता किती म्हणजे कधीपर्यंत मला जमते हे सगळं करायला. आणि तुम्ही सांगा मला, तुमच्या घरी असं भेळ करता का? आपला मॅगी मसाला टाकलेला आहे वरती, मी तुम्हाला रेसिपी काय सांगत नाही आहे, तुम्ही स्वतः व्हिडिओमध्ये बघून घ्या. हे आमचं ना ठरलेलं आहे म्हणजे दिवाळीचा चिवडा असला की भेळ ही कंपल्सरी आहेच. आणि अक्षरशः पातेलं भरून भरून जरी केलं तरी आम्ही असे एकत्र बसतो, मुद्दाम असे वेगवेगळ्या प्लेट्स घेत नाही. खूप भारी मजा येते, खूपच भारी. आणि मी जवळपास काल एक 700-800 रुपयाचे खेळणी आणले, त्यात रुद्रमाला आणि शिवचरण आणले, वैशूला काहीच आणलं नव्हतं. तर छान स्पायडरमॅनचं तोंड बघा कसं रंगून क्लेनं शिवचरणनी गेम केला त्याचा, आणि रुद्रमा पण ती खेळणीबरोबर खूप छान खेळत होती. मग आता आम्हाला बाहेर जायचं होतं, तर त्यासाठी साडी सिलेक्ट करायची होती. तर मी माझ्या मम्मीचा शालू घेतला. ज्यावेळेस आमचं हे घर बांधलं होतं ना, त्यावेळेस मम्मीनी वास्तुशांतीसाठी ही साडी घेतलेली. साडी म्हणजे शालू आहे हा, पिंक साखळी डिझाईन असं काहीतरी म्हणतात त्याला. तर छान आहे, प्युअर म्हणजे ते असतं ना एकदम शालूचा जो कापड, तो तुम्हाला माहिती असेल, तुमच्या आईकडे पण असेल बघा किंवा तुमच्याकडे पण असेल. आता कोणी घालत नाही तसे शालू, फार जुने झालेत. तर ते शालू मी सिलेक्ट केला आणि ग्रीन ब्लाऊज तर मी घेऊनच आले होते. किचन कट्टा वगैरे साफ केला, कारण की बघा माझं जर काम असतं तर त्यात योगिता पण इन्वॉल्व आहे. मग मी म्हटलं यार आपल्यामुळे योगिताचं काम वाढायला नको, म्हणून मी तिचं सगळं काम तिला करू लागले. तिने अर्धं केलं, मी अर्धं केलं. मी किचन पूर्ण सांभाळलं, तिने बाकीच्या गोष्टी सांभाळल्या, जसं की धुणं वगैरे, बाकीच्या गोष्टी, भांडे वगैरे. तर इथे बघा मी छान तयार झाले आणि देवाने बघा केस छान दिले, पण स्किन टेक्स्चर खराब दिला माझा. मला थोडं जरी वातावरण चेंज झालं किंवा टेन्शन आलं किंवा काही झालं तर माझ्या स्किनवरती पिंपल्स येतात. किती पण ट्रीटमेंट घेऊ दे, काही घेऊ दे, होत नाही. मला एकतर एकाच ठिकाणी स्थायिक राहावं लागेल, झोप प्रॉपर पाहिजे आणि ही गोष्ट सध्या तरी शक्य नाही आहे, कारण की आता ज्या फील्डमध्ये मी काम करते आणि ऑलरेडी माझी स्किन सेन्सिटिव्ह, तर काय करणार. तर ठीक आहे, बघू आता कधी कदाचित आम्ही एकत्र राहायला आल्यानंतर होईल सगळ्या गोष्टी. हार्मोनल्स चेंजेस होतात खूप जास्त, माझी जर झोप व्यवस्थित झाली नाही तर. पण ठीक आहे, प्रत्येक गोष्टी प्रत्येक बायकांना मिळत नाही. जसं की देवाने केस मला छान दिले पण स्किन माझी खराब आहे, पण मी समाधानी आहे, कारण की मी माझी रियालिटी ॲक्सेप्ट केलेली आहे. कधी छान स्किन होऊन जाते तर कधी वियर्ड होऊन जाते. असो.
आपलं काम कुठे थांबत नाही आहे ह्या गोष्टीचा आनंद आहे. स्किन जरी खराब असली तरी काम आपलंच कंटिन्यू चालू आहे. तर हे होतं बेसिकली एका मेकअप शूटचं चा टार्गेट दिला होता कंपनीनं की तुम्हाला ट्रेन, ऑटो, बाईकवर किंवा फ्लाईट, बस या ठिकाणी तुम्हाला ह्या प्रोडक्टनी मेकअप करायचा आहे आणि त्याचं प्रमोशन करायचं आहे. तर मी ऑटोमध्ये केला आणि इतका हलला तो व्हिडिओ. आता अजून अप्रुव्हल यायचं आहे, काय माहिती ते अप्रुव्हल देतील किंवा नाही देतील. तर असं हे सगळं तयार पूर्ण मी ऑटोमध्ये झाले होते, गजरा, मेकअप, ज्वेलरी सगळं, आणि एका मंदिरात जाऊन पूजा करायची होती. तर आम्ही काळा गणपतीला जाऊन आलो, दर्शन घेतलं. तिथे काही शूट म्हणजे अलाउड नव्हतं, म्हणून आम्ही आमच्या पुंडलिकनगरचा जो एरिया आहे, म्हणजे माझ्या घरासमोरचं जे मंदिर आहे तिथे जाऊन पाया पडलो आणि घरी आलो. आणि असा काही माझा लुक केला होता मी. तर खूप छान गेला दिवस. त्यानंतर संध्याकाळी 2 ग्राम सोनं घेतलं, कारण सोन्याचे भाव जरा कमी आले होते. मग मी सोनाराला विचारलं की किती भाव कमी येणार आहे, तर तो बोलला की भाव कमी येणार नाही आहे, भाव असे वाढतच जाणार आहे कंटिन्यू, त्यामुळे तुम्ही काय लॉसमध्ये नाही आहे, म्हणजे आत्तापर्यंत जे काही सोनं केलं त्यात काही लॉस नाही आहे. तर म्हटलं ठीक आहे, असू दे, हरकत नाही. मग शिवचरण इथे डान्स करायला लागला आणि योगितासाठी मी केक घेऊन आला होता. आणि मला तेच तुम्हाला सांगायचं आहे की फक्त एका शब्देवर 40 सबस्क्रायबर होते तिचे आणि मी फक्त एक शब्द मांडला आणि तुम्ही एका शब्दावर तिच्या आता जवळपास 200 सबस्क्रायबर होणार आहे. म्हणजे खरंच तुम्ही किती माझ्या शब्दाला व्हॅल्यू देता, हे खरंच खूप मोठी गोष्ट आहे. आणि प्रत्येक क्षणाला जेवढे सबस्क्रायबर तिचे वाढत होते, जे जे नावं ती वाचत होती, ती खरंच ती इतकं कौतुक करत होती तुमच्या सर्वांचं. तर तुम्ही असाच सपोर्ट करा, कारण काय असते ना की एक सबस्क्रायबर जरी वाढला तरी किती कॉन्फिडन्स माणसांचा वाढतो हे मी स्वतः अनुभवते. आणि जे कोणी कॉन्टेंट क्रिएटर असेल ना, तर प्लीज निराश होऊन जाऊ नका. स्ट्रगल खूप आहे, खरंच खूप आहे, पण यश मात्र नक्की मिळतं जर तुमचं प्रयत्न प्रामाणिक असेल तर. प्लीज प्रामाणिक प्रयत्न करा, निराश होऊ नका. आणि मला माहिती आहे की सध्या मी रेग्युलर व्हिडिओ नाही टाकत आहे, पण मी नक्कीच लवकर रेग्युलर व्हिडिओ टाकेल. मला पुण्याला जायचं आहे म्हणून व्यवस्थित काही शूट झाला नाही. चला मग भेटूया उद्या, बाय.